स्वतंत्र मराठा आरक्षणाचे स्वागत करतो. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, अधिसूचनेची अंमलबजावणी करा. उद्या आंदोलनाची घोषणा करणार. आमच्या हक्काचं ओबीसी आरक्षण द्या. सरकारनं दिलेलं आंदोलन कोर्टात टिकेल का? आम्ही आमचा हक्क मागतोय. उद्या दुपारी 12 वाजता अंतरवाली सराटी येथे बैठक घेणार. तीव्र उपोषणाला करणार. हक्क नाही त्यांना आरक्षण, हक्क आहे त्यांना आरक्षण मिळत नाही. उद्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार. उद्या मराठा समाजाने अंतरवाली सराटीत यावे. मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवला नसता तर हे आंदोलन 6 महिने चालले नसते. सरकार चालवताना त्यांना मर्यादा आहेत, तशा आमच्या समाजाला आहेत. आमचे पोरं 20-20 वर्ष शिक्षणात घालवतात. आमच्या शिंदे यांच्यावर विश्वास आहे की ते अजूनही सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करतील. अधिसूचनेच्या हरकतीवर काय करायचं हा सरकारचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांवर कोणाचा दबाव आहे? भुजबळांना लोकांना कसे जेलमध्ये न्यायचं हे माहीत आहे.
आपण सातत्यानं बोलतो, इंदिरा सहानीचा खटल्याचा संदर्भ येतो, पण 22 राज्यामध्ये असं आहे की ते 50%च्या पुढं आहे, त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला.
आम्हाला त्याला लफड्यात पडायचं नाही. ते टिकल का नाही ते सरकारचं धोरण सरकार बोलू. आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं करायचं नाही ना, आम्हाला बेसावत पण राहायचं. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याच्यासाठी उद्या 12 वाजता बैठक आहे. आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत, शांततेत होणार आहे. ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्ही सुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही, कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या. हे तुमची सलाईन लगेच काढून घ्या.
नाही
आम्ही उद्या त्याला ठरवणार आहेत तुमच्या, कारण आम्ही आमच्या लेकरांसाठी आम्हाला काय मोठं नाही. सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबाला कोणतरी काम करून देत नाही.
म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचंय परंतु कोणीतरी करू देत नाही असं तुमचा आरोप.
100%. त्यामुळं आम्हाला आमच्या सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आणि आमच्या व्याख्यासह आम्हाला ओबीसीतलं टिकणारं आरक्षण पाहिजे. त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही. माझ्या मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार, वेळेप्रसंगी जीव गेला तरी चालत, पण आपण हटू शकत नाही.
बरोबर, कोण करू
आता तर उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली की सगळं उघडं होणार.
आत्ता या क्षणाला भुजबळ बोलत होते. भुजबळ असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही, पण जरांगे मला धमक्या देतात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिव्या देतात दिल्या, ही दादागिरी काय चालले, त्यांना अटक करणार आहे की नाही, SP अधिकाऱ्यांना ते भाडखाऊ म्हणतो, त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात. सभागृहात.
ते हेंगाड्याला का धमकी दिली? त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून?
रक्त
ऐका ऐका पाटील, पाटील ऐका ऐका, सध्या राहू ना, डॉक्टरकडून काढून घेऊ.
अंमलबजावणी होत ना उपचार ना सरकारचे काय.
हो, काढून घेऊ ना आपण डॉक्टरकडून.
तुम्हाला काढायचं तर तुम्ही परवानगी सगळं येईल ना.
थांबा थांबा, ऐका ना, ऐका ना पाटील.
यायला.
थांबा पाटील, अरे ऐका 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 पाटील, ऐका पाटील, पाटील ऐका ना, सलाईन बंदच आहे ना, ते सुई राहू दे ना, काढून घेऊ आपण.
तसं नका काढू. ते डॉक्टर काढतील. सुई राहू दे ना, सलाईन बंद आहे, सलाईन बंद आहे ना.
सलाईन बंद आहे.
आता
अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची, बाकीचं बोलायचंच नाही काय.
तुम्ही तर आता सलाईन सिरीज पण काढून टाकता.
पाटील साहेब, तुम्ही हे हातानं सलाईन काढण्याचा प्रयत्न करताय, हा सरकारबद्दलचा राग म्हणायचा का अजून आरक्षण मिळालेलं नाही ते दुःख म्हणायचं? नेमका राग आहे की नेमकं काय भावना आहे?
दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलंय, परंतु मराठ्यांची ती मागणी नाही. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण आम्ही त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही, मी हटू शकत नाही, पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण करायचं आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही. आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवणार.
आत्ताची भावना काय?
ना आता.
उद्वेग आहे सरकारबद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही? दुःख की राग, नेमकी भावना काय?
त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठरवणार.